Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना थंबनेलवरून व्हिडिओचा टॉपिक आजचा समजला असेल की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय. तर हो, आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की ती म्हणजे मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारची जी उत्तर पूजा कशी करायची, आज हे तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. मागच्या वर्षीचे जसे बरेचसे आपले व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केले की डिटेलमध्ये मागच्या वर्षी एवढ्या डिटेल मी तुमच्या सर्वांसोबत गोष्टी शेअर केल्या आहेत की त्यामध्ये मी देवीला नैवेद्य काय दाखवायचा, काय काय सगळं करायचं, यावरती सगळं तुमच्या सर्वांसोबत मी मागच्या वर्षी शेअर केलेलं आहे. जर तुम्ही मागच्या वर्षीचे काही व्हिडिओज बघितले नसाल तर तुम्ही नक्की बघा. तर त्याच्यानंतर मग आता मी यावर्षी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आहे पुन्हा एकदा की ते म्हणजे कशी उत्तरपूजा आपली करायची. तर उत्तरपूजेचे बरेचसे आता काय काय नियम बदललेले आहेत. बदललेले म्हणजे मागच्या वर्षी जे काही मला तुमच्या सर्वांसोबत सांगायचे राहिले आता ते मला तेव्हा समजलेच नव्हते, जे आज मला समजले आहेत, तर ते आता तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. की सगळ्यात पहिलं महत्त्वाचं तो म्हणजे आपण जो देवीकडे दिवा ठेवतो तर तो दिवा आपल्या प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर ती मी सकाळ ते संध्याकाळ म्हणजे सकाळी जो मी दिवा लावला होता तो वरच्या दोन ज्या समया लावला होता त्या माझ्या रात्रभर सुरूच होत्या. त्याच्यानंतर मी नंतर तो ते सकाळी विजल्या, त्याच्यानंतर हो मी हा दिवा लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग आता देवीच्या हातामध्ये आपल्या अक्षता घ्यायच्या, त्याच्यानंतर देवीला साकडं घालायचं की नेहमीच घरात सुख शांती धनैश्वर्य आरोग्य वैभव नांदू दे, कुठल्याच गोष्टीची कमी पडू देऊ नकोस असं देवीला आपण सांगायचं आणि आपल्या देवीची मूर्तीवरती आणि आपल्या घटावरती ते अर्पण करायचं. त्याच्यानंतर मग आपल्याला काय करायचं, जो आपला कलश आहे तो हलवून घ्यायचा. आता इथे मी अख्खी ती बॉडी अशी बसवली होती म्हणून ती मी बॉडीची अख्खी ती हलवून घेतली. त्याच्यानंतर मग आता रांगोळी पुसून घेतली. त्याच्यानंतर अशी बरीचशी अशी ताटं मी आणून घेतली आहेत, तर त्याच्यामध्ये ते मी असं काय काय वेगवेगळं ठेवतो, म्हणजे एका ह्याच्यात देवांच्या मूर्त्या, एका ह्याच्यात निर्माल्य, एका ह्याच्यामध्ये दागिने, एका ह्याच्यात असं बऱ्याचशा काय काय अशा गोष्टी असतात, त्याच्यासाठी मी अशी ताटं घेऊन ठेवतो. पण हे सर्व गोष्टी करण्याआधी देवीला आपण अगरबत्तीने, धूपने असं ओवाळून वगैरे घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही आरती करू शकता, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकता.
तुम्हाला जसं वाटतंय तसं. आणि मग त्याच्यानंतर देवीवरती अक्षदा अर्पण करायच्या ह्या सर्व गोष्टी सांगून. त्याच्यानंतर मग जो आपण निर्माल्य घेतो तो निर्माल्याला असा जो सुगंध घ्यायचा, तर त्या देवीच्या गजऱ्याचा असा मी सुगंध घेतला मस्त. आणि त्याच्यानंतर त्या निर्माल्याचा सुद्धा आपल्याला सुगंध घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पानं वगैरे सगळ्या गोष्टी होत्या त्या नीटनेटक्या काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर ती पानं वगैरे काय करायचं आहे, आपलं ही जी पानं आहेत ना ती आपल्या घरातली जी काही काही कोपरे आहेत त्या कोपऱ्यांमध्ये नेऊन ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुमचं अख्खं घर जेव्हा नीटनेटकं आवरून होईल, स्वच्छ वगैरे होईल, त्याच्यानंतरच मग आपल्या ती पानं उचलून घ्यायची आहेत. तर अगदी असंच सिंपल सोबर आहे. त्याच्यानंतर मग आता देवीच्या आपण खालती जे तांदूळ ठेवतो देवीच्या खालती, तर ते आपल्याला दर गुरुवारी तेच तांदूळ वापरायचे आहेत. मग एका डब्यामध्ये आपल्याला ते नीटनेटके स्टोअर करून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर मग आता <laughs> माझ्या आमच्या समोरचे जे ताई आहेत ना, ते असे बरेच काय काय मला प्रश्न विचारत होते देवीच्या याच्याबद्दल. तर मी ते त्यांना सांगत होतो सगळं की काय काय एक्झॅक्टली असतं, कसं करायचं. त्या पण करतात, पण त्या एकदम सिंपल करतात. अगदी म्हणजे सिंपल म्हणजे जसं आपलं पुस्तकामध्ये दिलं आहे ना, पुस्तकामध्ये साधं मंगळसूत्र घालायलासुद्धा दिलं नाही, अगदी तसं ते लोक म्हणजे तसं करतात. असं नाही आहे की सर्वांनी माझ्यासारखंच केलं पाहिजे असं मी कधीच म्हणणार नाही, पण ज्याची त्याच्या मनात असं अगदी तशा पद्धतीने तो महालक्ष्मी मातेची सेवा करत असतो. त्याच्यानंतर मग जागा वगैरे आपल्याला ते आपण चौरंग वगैरे बसवलं आहे ते उचलून घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर त्यावर स्वस्तिकवरती जे आपण हळदी कुंकू अर्पण केलं त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं, दिवा ओवाळायचा आणि मग त्याच्यानंतर धूप वगैरे ओवाळायचा आणि जागा स्वच्छ पुसून घ्यायची.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आजचं माझं मार्गशीर्षचं जे उत्तर पूजा होती, मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारची जी उत्तर पूजा होती ती अशी छान आणि मस्त झाली. मी कशी उत्तर पूजा करतो, कशा या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो, तर हे सगळं तुमच्या सर्वांसोबत मी त्याच्यामध्ये शेअर केलं. आणि आता मी अख्खं माझं जे घर आहे ते असं छान नीटनेटकं ठेवलेलं आहे आणि एकदम सुंदर दिसतंय आता घर. फक्त आता माझं बाकी आहे तो म्हणजे हा निर्माल्य. तर तुमच्या सर्वांचा ह्याच गोष्टीमध्ये प्रश्न असेल म्हणून हा आजचा छोटासा मस्त व्हिडिओ आहे की हा जो निर्माल्य आहे ना ह्याचं करायचं काय. तर हे आंब्याचं ढोकळ किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं सगळं करायचं काय, जे आपण 5 प्रकारची पानं लावले, त्याच्यानंतर आपली फुलं, गजरे जे जे आपण वापरले आहोत, तगरचे गजरे वगैरे कुठलेही गजरे प्रकारचे, तर त्याचं काय करायचं. तर आपलं जसं काहीच नाही करायचं. तुमची निर्माल्याची पिशवी असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवून द्यायचंय, किंवा तुम्ही गावाकडच्या साईडमध्ये राहत असाल तर तिकडे मग तुम्हाला नदी, ओढा असं कुठे ना कुठे मिळूनच जातो, मग त्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये सोडून देऊ शकता, किंवा शक्यतो पाण्यामध्ये सोडून देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्टोअर करा, नीटनेटकं जरा ठेवून द्या. त्याच्यापासून तुम्ही पाहिजे तर तुम्ही धूप बनवू शकता, काय काय तुम्ही त्या सुक्या ह्याच्यापासून बनवू शकता.
किंवा जर तसं असेल तर मग तुम्ही तुमच्या इकडचे जे समुद्र आहे, आता हा गोष्टी मुंबई साईडचं झालं, तुमच्या इथे जसे समुद्र आहे, म्हणजे आपल्या इथे जसं दादर आहे, त्याच्यानंतर गिरगाव आहे, जुहू आहे, तर अशा पद्धतीने तिकडे निर्माल्याचे कलश असतात मोठमोठे, तिथे नेऊन तुम्ही विसर्जन करू शकता. आपले चारही गुरुवारचे एकत्र कलेक्ट करून ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर तिकडे तुम्ही ते जाऊन विसर्जन करू शकता. विसर्जन म्हणजे ते ठेवून देऊ शकता, तिथे जो निर्माल्य कलश असतो त्यामध्ये ते टाकायचं. मग नंतर ते लोक त्याची विल्हेवाट किंवा काही जे असेल ते करत असतील. तर आपण आपलं कार्य नीटनेटकं करायचं. तर अशा पद्धतीने हा प्रश्न जो होता तो आपला सॉल्व्ह झालाय. त्याच्यानंतर हे जे आहे ना, हे जेव्हा आपण काढतो, म्हणजे आपल्या तांब्यातनं जेव्हा आपण हे काढतो ना, मग तेव्हा आपल्याला हे घराच्या चारी किंवा 5 कोपरे, आपल्या घरात जेवढे कोपरे असतात ना त्यामध्ये हे नीटनेटके ठेवून द्यायचे. एक 10 ते 15 मिनिटं आपल्या घरामध्ये हे ठेवून द्यायचं. अर्थात जेव्हा आपण पूजा उचलतो तेव्हा नेऊन पटापटा ठेवून द्यायचं पानं, आणि मग त्याच्यानंतर जेवढे आपण सगळं घर आवरेस्तो, जेव्हा आपण शांत बसू मग तेव्हा आपण उचलून घ्यायचं. अगदी अशा पद्धतीने करायचं. त्याच्यानंतर तो म्हणजे उद्या आहे आपली चंपाषष्टी. तर चंपाषष्टीचं निमित्त काय काय करायचं ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणारच आहे. पण चंपाषष्टीच्या दिवशी ज्यांनी सर्वांनी घट बसवले आहेत, सर्वांचा मोठा प्रश्न हाच असणार, माझा सुद्धा हाच मोठा प्रश्न होता की ज्यांनी सर्वांनी खंडोबाचे जे आपले घट स्थापना केलेली आहे, घटस्थापना, तर त्याचं उद्यापन कधी करायचं. उद्यापन म्हणजे जो घट आहे तो आपण कधी हलवायचा, तर तो आपला जो घट आहे तो आपण संध्याकाळी हलवायचा, जो आपली तळी भरून होईल तेव्हा. तळी तुम्ही संध्याकाळी कधीही भरू शकता, आपल्या 7 ते 9 मध्ये तुम्ही कधीही संध्याकाळची तळी भरू शकता, पण जास्त पण उशीर करू नका, जेवढं लवकर जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. किंवा सकाळी जर तुम्ही तळी भरलात तर सकाळी तळी भरा आणि संध्याकाळी मग घट उचला. म्हणजे संध्याकाळी म्हणजे तिनसांच्या वेळेला कधीही घट किंवा देवांची गोष्टी अशी उचलायच्या नाहीत. 8 8:30च्या दरम्यान नंतर तुम्ही उचलू शकता घट. पण मी संध्याकाळीच माझी तळी भरणार आहे, कारण मग मी संध्याकाळीच माझा घट मी उचलणार आहे. तर ज्यांच्या ह्याला रुजवण आलं असेल, म्हणजे रुजवण म्हणजे जे कोंब फुटतात, आपण जे काही पेरणं घातलंय त्यामध्ये रुजवण घातलंय, तर त्याचं काय करायचं, नंतर त्या मातीचं काय करायचं, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते तुम्हाला मी सांगतो. आता आपली जी माती आहे त्या मातीमध्ये ते जे काय आपण पेरलंय ती माती पहिले आपण सॉटे करून घ्यायची, पूर्ण पसरवून घ्यायची आणि त्यामध्ये जेवढं जमेल तेवढं जे आपण पेरणी घातली ती काढायची आणि ती आपली जी घरामध्ये झाडं आहेत त्यांना ती माती घालायची. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही अख्खी त्या अख्खीचा जो आपला कलश सकट, म्हणजे आपला जो फक्त वरचं आपण जे तामण ठेवलंय देवाचं, ते तामण आणि मूर्ती उचलायची आणि आतमध्ये कलश आणि आपला जो हे आहे म्हणजे आपली टपली, आपली टोपली जी आपण त्यामध्ये ठेवली ती अख्खीच्या अख्खी तुम्ही समुद्रामध्ये ज्या पद्धतीने आपण गणपती विसर्जन करतो 3 वेळा डुबवून, अगदी तशा पद्धतीने तुम्ही ती डायरेक्ट डायरेक्ट समुद्रामध्ये विसर्जन करू शकता. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर म्हणून तुम्हाला एक मी पर्याय सांगितला की त्यातलं रुजवण काढायचं, कारण जे आपण बाकीच्या झाडांमध्ये टाकू ना तर त्यामध्ये ती रुजवण उगवलं जाईल, तर म्हणून तसं होऊ नये म्हणून आपण रुजवण काढायचं आणि ती जी माती आपण ती घरामध्ये घालायची तुळशी वगैरे.
अर्थात तुळशीला न घालता आपण त्यामध्ये ती घालायची आहे. तर अगदी अशा सिंपल पद्धतीने छान आपलं उद्यापन आपण करायचं आहे. त्याच्यानंतर दरवर्षी प्रत्येक वर्षी वाघ्या जेवायला घालायचं. वाघ्या जेवायला घालणं म्हणजे एखादा लहान मुलगा तुम्ही बोलवू शकता किंवा एक तरुण मुलगा तुम्ही बोलवू शकता, तुमच्यावरती आहे जसं तुम्ही बोलवाल तसं. त्याच्यानंतर त्याचा मानपान करायचा असतो. एका पाहिजे तर तुम्ही कुमारिकाला सुद्धा बोलवू शकता, म्हाळसा आणि बानुबाई यांच्या स्वरूपामध्ये तुम्ही त्यांना सुद्धा बोलवू शकता. पण सगळ्यात महत्वाचं वाघ्या असतो. त्यानंतर वाघ्याला आपण काय काय द्यायचं मानपानामध्ये ते तुम्हाला मी सांगतो. तर आपली जी पुरुष लोक टोपी घालतात, सफेद कलरची टोपी असते, तर ती द्यायची. त्याच्यानंतर त्यांना हळद लावायची, असं असं आपण टिळा लावतो, आपण कुंकू लावायचं, तर मल्हाराचा जो हे असतं अगदी त्या पद्धतीने करायचं. त्याच्यानंतर त्याला जेवू घालायचं आणि त्याला पुन्हा एकदा त्याला मग आपण निरोप द्यायचा, म्हणजे ज्याला आपण बोलवतो त्याच्या घरी जाईल. अगदी अशा पद्धतीने आपण वाघ्या जेवू घालायचा आणि वाघ्या वगैरे जेवून घालायच्या नंतरच आपल्या घट उचलायचा, म्हणजे ती गोष्ट सर्व आपल्या देवासमोर होईल. त्याच्यानंतर आपलं मल्हारी सप्तशतीचं जे पारायण आहे, अर्थात आपण जे पठण करतोय, तर त्याचं आता माझे 6 अध्याय वाचून झाले. आता त्याच्यामध्ये आता माझे अध्याय वाचायचे 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, म्हणजे 8 अध्याय वाचणं बाकी आहे. तर आता तेच मी उद्या डिटेल पूर्ण गोष्ट म्हणजे पूर्ण त्याचं पठण करून घेणार आहे उद्याच्या दिवशी. तर अशा पद्धतीने सिंपल सोबर सगळं तुम्हाला मी सांगितलं की चंपाषष्ठीचा घट कसा उचलायचा, कसं वाघ्याला जेवू घालायचं, कसा वाघ्याचा मानपान करायचा आणि मार्गशीर्षचे सुद्धा थोडक्यामध्ये जेवढ्या काय काय गोष्टी होत्या त्या मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केल्या. तर आजचा व्हिडिओ असा छोटासा सिंपल आणि मस्त तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, तर खंडोबाची तळी कशी भरायची ह्याच्यावरती आपले मागच्या वर्षीचे व्हिडिओ बरेचसे अपलोड आहेत. मागच्या वर्षी चंपाषष्ठी पार्ट 2 ह्याच्यामध्ये मी अपलोड केलेलं आहे सगळं की आम्ही कशी तळी भरतो त्या पद्धतीने मी सगळं अपलोड केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन. चलो सर्वांना बाय आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.